राणूबाई माते की जय. सालाबादप्रमाणे याही वर्षी राणूबाई मातेचा नवरात्र उत्सव आम्ही सर्वजण ग्रामस्थ लौकी हा साजरा करत आहोत. या नवरात्र उत्सवामध्ये आम्ही खालील कार्यक्रम आयोजलेले आहेत. पहिल्या दिवशी आमचा देवीची पूजा अर्चा, घटस्थापना. त्याचप्रमाणे संध्याकाळी आम्ही 7:30-8 वाजता आरती करतो. आरतीनंतर महाप्रसाद असतो. महाप्रसादानंतर भजन मंडळाचा कार्यक्रम असतो. त्यानंतर येथे दांड्याचं आयोजन करण्यात येतं, गरबा रासचं. ते आम्ही सर्व महिला बचत गटांच्या मार्फत राबवलं जातो.
कुठल्या कुठल्या बचत गटांची नाही सेवा असते तेवढं सांगा.
राणूबाई बचत गट, गवळीबा बचत गट, वैष्णवी बचत गट, भैरवनाथ बचत गट, शिवाई माता बचत गट, महालक्ष्मी माता बचत गट, हां, अंबिका बचत गट, असे एकूण ते 18 बचत गट या उत्सवामध्ये महिला सहभागी होत असतात.
आणि महाप्रसादाचं नियोजन महिलांतर्फे होतं का?
हा, सर्व आरतीचं नियोजन आम्ही महिलांच्या हाती देतो. महाप्रसादही त्यांच्या मार्फतच आम्ही वाटला जातो आणि महिलांची आम्हाला वेळोवेळी खूप मोलाची साथ येथे या मंडळाला झालेली आहे. हां.
आतापर्यंत तुम्ही आता किती वर्ष झाली या रानुबाईच्या?
ह्या उत्सवाला कमीत कमी 25 वर्षे झाली.
आणि हा सतत काय असा चालू?
हा, अखंड हा नवरात्र उत्सव चालू असतो.
भाविकांची काही देणगीद्वारे म्हणा याच्यामध्ये?
हां, सर्व ग्रामस्थांची किंवा आजूबाजू पंचक्रोशीतील जे दानशूर व्यक्तिमत्व आहे त्यांची आम्हाला खूप मदत होते आणि कायम आम्हाला त्यांची प्रेरणा आहे आमच्या मागे, ती कायम खर्चाने आणि स्वतः आणून देतात की हे आमच्या या मातेला हे सप्रेम राहू द्या.
आजूबाजूच्या गावाला तुम्ही काय सांगणार ह्या?
आम्ही असं आवाहन करू की या राणूबाई मातेचा जो उत्सव आहे आणि ही नवसाला पावणारी देवी आहे. गेली 50 वर्षे झाली की ह्या मातेने जो नवस करतो हा पूर्ण झालेला आहे. आता आजपर्यंतची जी हे आहे सध्या परिस्थिती आहे आणि जे नवस करतात ते पूर्ण झालेले आहेत.
काय सांगणार, हा 9 दिवसाचा उत्सव असतो आणि हे नवसाला पावणारी देवी आहे, त्याबद्दल तुम्ही आता उत्सव प्रमुख आहात, काय सांगणार?
राणूबाई मंदिराचं माहिती सांगायचीबद्दल तर 1953 सालामध्ये हे मंदिराचं आमच्या पूर्वजांनी म्हणजे आमच्या जुने जाणते जे ग्रामस्थ होते त्यांनी ह्या मंदिराचं बांधकाम केलेले आणि महाराष्ट्रभरातून ह्या देवीला बरेचशी भाविक मंडळी येत असतात. लहान मुलांचं मुंजा असू द्या, नवस असू द्या किंवा देवीचा एखादा कार्यक्रम असू द्या, काय काय लोकांचं हे जुनं ग्रामदैवत आहे आणि ह्या ग्रामदेवतेला नेहमी बाहेरून ग्रामस्थ सोडून बाहेरच्या महाराष्ट्रातून म्हणजे कोल्हापूर, सोलापूर असू द्या, नाशिक असू द्या, अशा बऱ्याच ठिकाणावरून भाविक मंडळी नेहमी येत असतात.
तरी ह्या कार्यक्रमाचे नियोजन आयोजन केलेले आहे. तुम्ही कोणा कोणाचे आभार मानणार आहेत?
आभार मानणारे की आमचे जे जुने जाणते कार्यकर्ते असतील, जुने जाणते ग्रामस्थ कारभारी मंडळी असेल, यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि आत्ता जे जुने कार्यकर्ते आहेत, नवीन कार्यकर्ते आहेत, या सर्वांचाच मी मनपूर्वक आभार मानतो.
तुम्ही काय सांगणार लोकांना किती या उत्सवासाठी या म्हणून?
ह्या उत्सवाच्या निमित्ताने गावामध्ये खूप असं सुंदर भजनाचा एक कार्यक्रम होतो इथे. मगाशी आमचे पोपट शेटनी सांगितलेले की संध्याकाळचं भजन असतं. सर्व ग्रामस्थ म्हणजे कळंब असेल, चांडोली असेल, लौकी असेल, इतर गावातली भजनी मंडळ आहेत, या भजनी मंडळ हे संपूर्ण एकत्रितपणे येतात आणि या भजनाचं आणि गावची एक शोभा वाढते.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी Ambegaon तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.